जय भवानी जय शिवराय जगात बारी एकोणीस फेब्रुवारी कारण ते आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मदिन आज आणि स्वाभिमानी मराठा मासन व छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करणार आहोत त्यासाठी आमच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे ती सालावत प्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात होणार आहे तसेच शिवस्मारक समिती या ठिकाणी आमचे स्वामी निवारायण महासंघाचे जे पदाधिकारी आहेत आणि आमचे जे वायराचे स्थानिक पदाधिकारी त्यावेळी प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला सकाळी अकरा वाजता पूजन करून त्या ठिकाणी पालखी सोहळ्याचे नियोजन करण्यात आले त्यांचं त्यानंतर आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराज व स्वामीनिवारण महासंघाच्या वतीने छत्रपती शिवाजी प्रतिमाचे जो स्थापना केली आहे त्या स्थापनेचे पूजन त्या प्रमुख पाहुण्याचे असते त्या दिवशी तो त्या दिवशी सायंकाळी वाजता शालेय विद्यार्थ्यांचे कारण विद्यार्थ्यांच्या आम्ही नेहमीच कार्य करत असतो त्यामुळे वक्तृत्व स्पर्धा निबंध स्पर्धा व व विद्यार्थ्यांना कला गुन्हा देण्याचे त्या स्पर्धा त्या ठिकाणी होतील चार ते सात आठ पर्यंत त्या स्पर्धा होतील त्या दिवशी झाल्यावर संध्याकाळी पाळणा होणार आहे दुसऱ्या दिवशी सकाळी साडे दहा अकरा वाजता स्वाभिमानी मराठ महासंघाचे जे राष्ट्रीय जे पदाधिकारी व जे येणार आहे त्यांचे त्यांचे सर्वच छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी त्या प्रतिमेचे पूजन करणार आहे शिवस्मारक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जो पुतळा आहे त्या अरुण पुतळ्याचे पूजन व व त्या ठिकाणी त्या ठिकाणी पूजन होईल आरती होईल आणि त्यानंतर त्या ठिकाणावरून वैराचे ग्रामदेवळ सद्गुरू संतनाथ महाराज यांच्या मंदिरात जो त्या ठिकाणी मंदिराचे पूजन करून त्या ठिकाणी पुन्हा आम्ही आमचा ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे ते मातुश्री मंगल कार्यालय आमचे संघटनेच्या यांच्या मंगल कार्यालयात या ठिकाणी त्या सर्व स्वामीनारायण महासंघाचा मेळावा होणार आहे या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने जे सामाजिक शैक्षणिक राजकीय दृष्टिकोनात कार्य कारणाऱ्या जे महिला आहेत ज्या बचत गट आहेत जे उद्योजक आहेत अशांना आम्ही पुरस्कार देण्याचे कार्यक्रम केलाय त्यानंतर आमचा सर्वात महत्वाचा विषय म्हणजे जे आमच्या तालुक्यामध्ये जिल्ह्यात जे पदाधिकारी आहेत स्वामी महाराज तीस पस्तीस पदाधिकाऱ्यांचे आणि जवळजवळ पस्तीस अवैशांच्या मार्गदर्शक पत्र देणार आहे आणि त्या ठिकाणी मेळाव्याच्या ठिकाणी तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि बचत गट आणि बँकेचे काय अधिकारी त्या ठिकाणी बोलवले मग त्यांचे कृषी अधिकारी आहेत सोलापूर डिस्ट्रिक्ट बँकेच्या अधिकारी आणि आमचे राजे महाराजे हे त्या कार्यक्रम स्वामी येणार आहे आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व आमच्या स्वामी आणि सर्व आमच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तो कार्यक्रम करणार आहे आणि या ठिकाणी प्रामुख्याने आमच्या बरोबर आदरणीय दिलीप मामा असतील आज आदरणीय आमचे धनंजय गरड असतील आणि बाकी सर्व टीम हे हा कार्यक्रम आम्ही चांगल्या प्रकारे पार पडणार आहे एवढंच होतो जय जय भवानी जय शिवराय